नमस्कार, मी मनीषा, Manisha's Kitchen या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण भरलेली कारली बनवणार आहोत. लहान मुलांना, मोठ्या मुला मोठ्या मुलांना, मोठ्या व्यक्तींना, सर्वांना कारली म्हणलं की नाक मुरडत असतात, खात नाहीत. तर चमचमीत अशी कारली आपण आज बनव बनवणार आहोत. तर चला मग सुरुवात करूया भरलेली कारली बनवण्यासाठी. मी इथं तीन कारली स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्याचे दोन भाग करायचे आहेत. नंतर मागचं देठ काढून घ्यायचं आहे आणि मधून चीर द्यायचा आहे. मधून चीर दिल्यानंतर त्याम त्यामधील बी पूर्ण काढून घ्यायचे आहेत. या पद्धतीने चाकून असं बी काढून घ्यायचे. बघा, पूर्ण मी काढून घेतलेले आहेत बी. स्वच्छ करून घ्यायचं आहे कारली. आता काढून घेतल्यानंतर दुसरं पण असंच काढून घेणार आहे मी. दुसऱ्या पण कारल्यामधलं असंच बी काढून घ्यायचं आहे. व्यवस्थित आपल्याला कारली भरून करायची आहे, त्यामुळं बी पूर्ण काढून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर आता मी सर्व कारली असंच स्वच्छ करून घेणार आहे, त्यामधले बी काढून घेणार आहे. असे बघा काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला यामध्ये घालण्यासाठी मसाला तयार करायचा आहे. मी इथं अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, दोन मिरे, जिरे, धणे आणि लवंगा यामध्ये घालायचे आहेत. काळं मीठ घालायचं आहे यामध्ये एक चमचा घेतलेला आहे. एक चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे, चिमूटभर हळद घालायचा आहे, थोडासा गरम मसाला घालायचा आहे अर्धा चमचा आणि बेसन घालायचा आहे एक दीड चमचा. आता वाटून घेऊ. मिक्सर जारमध्ये वाटून घेतलेला आहे. बघा या पद्धतीने वाटून घेतल्यानंतर आता इकडं गॅसवर मी पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये एक चमचा तेल घालायचा आहे आणि त्यामध्ये एक बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. छान परतून घ्यायचा आहे. कांदा जास्त भाजायचा नाही, थोडंसं भाजायचं आहे. बघा या पद्धतीने भाजून घेतल्यानंतर आपण मिक्सर जारमध्ये वाटून घेतलेलं मिश्रण यामध्ये घालायचं आहे. छान परतून घ्यायचं आहे. एक पाच मिनटं लो फ्लेमवर आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. जास्त भाजायची गरज नाही.
एक पाच मिनटं आपल्याला कमी गॅसवर भाजून घ्यायचं आहे. आता भाजून झालेला आहे बघा. मी गॅस बंद करून उतरून घेणार आहे. थंड होऊ द्यायचं आहे. इकडं लगेच गॅसवर कढई ठेवायची, त्यामध्ये पाणी घालायचं, चाळणी ठेवायची आणि कापून घेतलेली कारली सर्व चाळणीमध्ये ठेवायची आहेत आणि आपल्याला ही कारली आता वाफवून घ्यायची आहेत. यावर ताट झाकायचं आहे आणि छान एक दहा पंधरा मिनटं मस्त वाफू द्यायचं आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची. छान वाफतात कारली. आता बघा दहा पंधरा मिनिटांनंतर ही कारली आपली वाफलेली आहे, काढून घेऊ. छान थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला आता ही कारली भरून घ्यायची आहे. हा मसाला जो आहे यामध्ये घालायचा आहे, भरायचा आहे. असं चमच्यानी दाबून दाबून भरायचं, व्यवस्थित भरून घेतलेला आहे बघा. आता भरून घेतल्यानंतर आपल्याला तेलामध्ये हे सुटतात, दाबून घ्यायचं व्यवस्थित आणि दोरा वरून छान असं गुंडाळून घ्यायचं आहे. त्यामुळे मसाला जो आहे तो तेलात बाहेर येणार नाही. आता सर्व कारली मी असंच भरून घेणार आहे आणि दोऱ्यानी बांधून घेणार आहे. बघा किती मस्त दिसत आहे कारलं. अशाच प्रकारे सर्व कारली मी भरून घेतलेली आहेत. बघा भरून झालेली आहेत. आता गॅसवर कढई ठेवायची आहे, तेल घालायचं आहे, त्यामध्ये कारली फ्राय करून घ्यायची आहेत. बघा या पद्धतीने गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि पलटत पलटत असं छान फ्राय करून घ्यायचं आहे गोल्डन कलरवर. बघा आता फ्राय करायचं आहे, असं फ्राय होत आलेलं आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे. जास्त तेल घालायची गरज नाही, कमी तेलातच फ्राय होतात ही कारली. आता काढून घेऊ, फ्राय झालेली आहेत ही कारली. आता सर्व कारली मी असंच फ्राय करून घेणार आहे. आता हा दोरा आपल्याला असं काढून घ्यायचा आहे व्यवस्थित. बघा थंड होऊ देऊ द्यायचा आहे आणि नंतर काढायचा आहे. आता काढून घेतलेली आहे मी, असं दोरे पूर्ण काढून घ्यायचा आहे. आता बघा तयार झाली आपली भरलेली कारली, मस्त झालेली आहे. तर चला मग अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.